आपल्या देशात दरवर्षी न्यायालयांकडून अनेकांना फाशीची शिक्षा सुनावली जाते. पण खरं सांगायचं झालं तर फाशीची अंमलबजावणी खूपच कमी वेळा होते. स्वातंत्र्यानंतर आजपर्यंत पाहिलं तर फक्त 55 ते 60 लोकांनाच खरोखर फाशी देण्यात आली आहे. पण दुसऱ्या बाजूला पाहिलं तर गुन्ह्यांचा ग्राफ मात्र वाढतच चाललाय. खून, बलात्कार, दरोडे, काहीही म्हणा, प्रत्येक गुन्ह्यात वाढच दिसतीये. लोकांमध्ये एक प्रकारच्या फॅशनच झालाय फाशीची शिक्षा ऐकण्यात, पण प्रत्यक्षात ती होते क्वचितच. अशीच एक घटना मध्य प्रदेशातील शहजहानाबादमध्ये घडलेली आणि याच घटनेतील आरोपीला काही दिवसांपूर्वी फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. त्याचं नाव होतं सागर, वय फक्त 30 वर्ष. ही गोष्ट आहे 24 सप्टेंबर 2024ची. दुपारचे 12 वाजले होते. शहजहानाबादच्या एका अपार्टमेंटमध्ये एक कुटुंब राहत होतं. त्यांच्या घरात होती एक गोड, फक्त 5 वर्षांची मुलगी. नेहमीप्रमाणे आईबाबा दोघंही कामावर गेले होते. मुलगी तिच्या आजी आणि मोठ्या काकांसोबत फ्लॅटमध्ये होती. थोड्या वेळानं ती म्हणाली, आजी, मी माझं पुस्तक घेऊन येते, ते आपल्याच घरात आहे. त्यांचं स्वतःचं घर त्याच कॉलनीतच अगदी जवळ होतं. आजी म्हणाली, जा बाळ, लवकर ये. पण ती पुस्तक घ्यायला गेली आणि परत आलीच नाही. थोडा वेळ गेला. आजीला काळजी वाटली. मोठ्या काकांना सांगितलं. ते बाहेर गेले, घर बघितलं, पण दार बंद, मुलगी नाही. त्यावेळी कॉलनीत महापालिकेचं फॉगिंगचं काम चालू होतं. सगळीकडे धूर भरलेला होता. लोक घरात होते. धुक्यामुळे कमी दिसत होतं. संपूर्ण कॉलनीत शोध सुरू झाला. बेसमेंट, छत, प्रत्येक कोपरा, पण मुलगी कुठेच नाही. आईवडिलांना फोन केला गेला. तेही घाईघाईने परत आले. आता सगळे मिळून 5 वर्षांच्या मुलीला शोधत होते. लोकांनी गट पाडून शोध घेतला. प्रत्येक घरात जाऊन विचारलं, एवढीशी मुलगी दिसली का? पण काहीच हाती लागलं नाही. 2-3 तास गेले, पण काहीच ठसा नव्हता. शेवटी मुलीच्या आईवडिलांनी पोलीस स्टेशनमध्ये हरवल्याची तक्रार दिली. पोलिसांनाही समजलं की ही बाब गंभीर आहे. वरच्या अधिकाऱ्यांनाही माहिती देण्यात आली. ताबडतोब 100 पोलिसांची टीम तयार करण्यात आली आणि शोध सुरू झाला. दरम्यान CCTV कॅमेऱ्यांचे फुटेजही तपासले गेले. पण आश्चर्य म्हणजे त्या मुलीचा कुठल्याही कॅमेऱ्यातून बाहेर जाण्याचा व्हिडिओ दिसला नाही. म्हणजे ती कॉलनीतून बाहेर गेलीच नाही. मग प्रश्न, ती कुठे गेली? पोलिसांनी आता संपूर्ण लक्ष कॉलनीतच केंद्रित केलं. प्रत्येक घराची, प्रत्येक फ्लॅटची, प्रत्येक खोलीची पुन्हा पुन्हा तपासणी झाली, पण मुलगी काही सापडली नाही. दिवस बदलला. 24 सप्टेंबर गेला, 25ही गेला. आता 26 सप्टेंबरची सकाळ झाली होती. तेवढ्यात कॉलनीतल्या एका फ्लॅटमधून तीव्र दुर्गंधी येऊ लागली. हा फ्लॅट नेमका त्या मुलीच्या मोठ्या काकांच्या फ्लॅटच्या बरोबर शेजारी होता. शेजाऱ्यांना विचारलं, ही दुर्गंधी काय येतेय? त्या घरात 2 महिला आणि एक मुलगा राहत होते. त्यांनी सांगितलं, अरे उंदीर मरलाय म्हणून वास येतोय. सुरुवातीला सगळ्यांनी मान्य केलं, पण थोड्या वेळाने लोकांना संशय आला, कारण वास फार विचित्र आणि तीव्र होता.
एका शेजाऱ्याने लगेच पोलिसांना फोन केला. त्याने सांगितलं, साहेब, हा वास खूप वेगळा आहे आणि ज्या घरातून येतोय तर गायब झालेल्या मुलीच्या घराच्या शेजारीच आहे. पोलीस आधीच शोध घेत होते. हे ऐकताच ते त्या फ्लॅटकडे धावले. दार ठोठावलं. दोन महिला समोर आल्या. पोलीस म्हणाले, वास येतोय, तपास करावा लागेल. त्या महिलांनी विरोध केला, अरे उंदीर मरलाय, तुम्ही काय तपास करणार? तेव्हाच मुलीची आजी आणि काका बाहेर उभे होते. त्यांनी पोलिसांना सांगितलं, हे आमचे चांगले शेजारी आहेत, 2 दिवसांपासून मुलगी शोधायला मदत करतायत. पोलीस थोडे थांबले, पण मग म्हणाले, एकदा घर बघूया, खात्री होईल.
पोलिसांनी त्या फ्लॅटमध्ये पाऊल टाकलं. घरात शिरतच वास आणखीन तीव्र झाला. पोलिसांनी सगळं घर चोखपणे तपासलं, हॉल, किचन, बेडरूम, पण सुरुवातीला काहीच मिळालं नाही. इतक्यात एका पोलिसाचं लक्ष गेलं, बाथरूमच्या बाजूला एक मोठी पाण्याची टाकी ठेवलेली होती. त्या टाकीकडूनच वास सर्वाधिक येत होता. पोलिसांनी म्हटलं, ही टाकी उघडा. तेवढ्यात त्या दोन महिलांच्या चेहऱ्यांचा रंग फिक्का पडला. त्या म्हणाल्या, आओ, ही टाकी तर जुनी आहे, बराच काळ साफ केली नाही म्हणून वास येतो. पण पोलीस म्हणाले, नाही, आम्ही स्वतः बघतो. जसे झाकण उघडले गेले, असह्य दुर्गंधीने सगळ्यांचा श्वास थांबला. एक पोलीस आत डोकावला आणि पाहताच थरकाप झाला. टाकीच्या पाण्यावर एक पिशवीसारखी वस्तू तरंगत होती. ती हलवून पाहिल्यावर त्यांना समजलं, तो लहान मुलीचा मृतदेह होती. त्या क्षणी सगळं वातावरण निशब्द झालं. आजूबाजूला असलेले पोलीस आणि शेजारी हादरले. ज्यांना 2 दिवसांपासून त्या मुलीचा शोध होता, त्यांना समजलं ती घराच्या शेजारीच मारली गेली होती. मृतदेह बाहेर काढणं सोपं नव्हतं. टाकीचं तोंड अरुंद होतं, म्हणून टाकी तशीच एका व्हॅनमध्ये ठेवून हॉस्पिटलमध्ये नेण्यात आली. तेथे टाकी कापून उघडली गेली आणि फुगलेली, ओळखू न येणारी लहानसा मृतदेह आला. आईवडिलांनी कपड्यांवरून मुलीला ओळखलं. तीच त्यांची 5 वर्षांची चिमुरडी. आता पोलिसांनी त्या घरात राहणाऱ्या दोन्ही महिलांना, ज्योती आणि प्रगती, लगेच ताब्यात घेतलं. दोघींना चौकशीसाठी नेण्यात आलं. सुरुवातीला त्या काहीच बोलल्या नाहीत, पण नंतर सत्य बाहेर आलं. त्या दोघींच्या सोबत त्या घरात राहत होता ज्योतीचा मुलगा आणि प्रगतीचा भाऊ सागर, वय 30 वर्ष. 24 सप्टेंबरच्या दुपारी कॉलनीत फॉगिंग सुरू होतं. सगळीकडे धूर आणि शांतता होती. सागरने पाहिलं की कॉलनी रिकामी आहे. तेव्हाच त्याने त्या 5 वर्षांच्या मुलीला सीढ्यांवरून खाली येताना पाहिलं. ती अतुलला ओळखत होती, कारण तो शेजारीच राहत होता. तो हसत म्हणाला, कुठे चाललीस? बाहेर धूर आहे, मी सोडतो. ती निरागसपणे त्याच्यासोबत गेली. तो तिला घरात घेऊन गेला, दार बंद केलं आणि त्या निष्पाप मुलीवर अत्याचार केला.
ती रडू लागली, झुंजली, म्हणून त्याने तिचा गळा दाबून मारलं. फक्त 30-35 मिनिटात सगळं संपलं. त्याने एका तकियाने तिचं तोंड दाबलं होतं. तो तकिया आणि बेडवर रक्ताचे डाग होते. मग प्रश्न होता, आता ही लाश कुठे लपवायची? त्याने ती बेडखाली ढकलली. तेव्हाच त्याची आई आणि बहीण घरात परतल्या. त्यांनी विचारलं, काय झालं? तेव्हा अतुलने रडत सांगितलं, मी चुकून मोठं पाप केलंय. आई आणि बहीण हादरल्या. त्यांनी सांगितलं, आता पोलीस बाहेर आहेत, सगळीकडे तपास चालू आहे, आपण लाश बाहेर नेऊ शकत नाही. मग तिघांनी मिळून एक भयंकर निर्णय घेतला, लाश टाकीत लपवायची. त्याने टाकी उघडून लहान मुलीचं शरीर आत टाकलं, वरून साडी आणि चादर घालून झाकलं आणि घरभर अगरबत्ती, धूप लावले, जेणेकरून वास दडपला जाईल. त्या रात्री पोलीस दोनदा त्यांच्या घरात आले, पण काहीच कळलं नाही. टाकी समोर होती, पण कोणी लक्ष दिलं नाही. 2 दिवसांनी वास वाढला आणि मग शेजाऱ्यांनी पोलिसांना फोन केला. अशा प्रकारे संपूर्ण सत्य बाहेर आलं. टाकीतून लहान मुलीचा मृतदेह सापडल्यानंतर सागर, त्याची आई ज्योती आणि बहीण प्रगती तिघांनाही पोलिसांनी अटक केली. तपासात सगळं स्पष्ट झालं. सागरने त्या 5 वर्षांच्या निष्पाप मुलीवर बलात्कार करून खून केला आणि त्याच्या आई आणि बहिणीने तो गुन्हा लपवून ठेवला. पोलिसांनी तिघांविरुद्ध चार्जशीट दाखल केली. DNA report, रक्ताचे डाग, टाकीतील पुरावे सगळं सागरच्या गुन्ह्याकडेच बोट दाखवत होतं. केस कोर्टात गेली. न्यायालयात जेव्हा सगळं ऐकवलं तेव्हा न्यायाधीशांनाही हे ऐकून मन सुन्न झालं. मुलगी फक्त 5 वर्षांची होती. तिच्यावर अत्याचार करून गळा दाबून मारलं आणि नंतर टाकीत फेकून लपवलं. अशा कृत्याला माणुसकीचा काळा चेहरा म्हणावं लागेल. सागरने कबुली दिली होती. आई आणि बहिणीनेही मान्य केलं की त्यांनी लाश लपवायला मदत केली. केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालली. फक्त 1.25 वर्षातच निकाल लागला. साधारणपणे अशा केसेस 10-15 वर्ष चालतात, पण यावेळेस न्यायालयाने त्वरित निर्णय दिला. न्यायाधीशांनी निर्णय देताना म्हटलं की असा मनुष्य जर समाजात मोकळा फिरला तर ते समाजासाठी धोका आहे. जंगली प्राणीही अशी क्रूरता करत नाहीत. म्हणून या प्रकरणात शिक्षा म्हणजे शिक्षा नाही, ती समाजाचा इशारा असायला हवी. आणि म्हणूनच सागरला फाशीची शिक्षा ठोठावण्यात आली. त्याच्या आई आणि बहिणीला गुन्हा लपवण्याच्या आरोपाखाली प्रत्येकी 1 वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली. कोर्टाचा हा निर्णय लोकांना खूप आवडला की अशा लोकांना फाशीच हवी, असं सर्वत्र ऐकू आलं. पण मग लगेच लोकांच्या मनात तोच जुना प्रश्न उभा राहिला की फाशीची शिक्षा दिली म्हणजे खरंच फाशी होते का? कारण पुढे अजून खूप टप्पे असतात. सर्वात आधी हायकोर्ट, मग सुप्रीम कोर्ट, मग रिव्ह्यू पेटिशन, क्युरेटिव्ह पेटिशन आणि शेवटी राष्ट्रपतींकडे दया याचिका. हे सगळं करताना कधीकधी 20-30 वर्ष निघून जातात.
तोपर्यंत आरोपी जेलमध्ये सुखाने राहतो. म्हणून आज देशात अशी विचारधारा वाढतीये की गुन्हेगारांना भीती उरलेली नाहीये. त्यांना माहीत आहे, फाशीचा निकाल आला तरी लगेच काही होणार नाही. अशामुळेच रेप, खून यांसारखे गुन्हे कमी होत नाहीत, कारण प्रत्येक गुन्हेगाराला माहीत असतं की कायदा लांबचा प्रवास आहे, जेलमध्ये वर्षानुवर्ष आराम मिळतो. खरं तर आवश्यक आहे अशा भीषण गुन्ह्यांसाठी स्पष्ट वेळमर्यादा असलेला कायदा. जसे लोअर कोर्ट 6 महिन्यात निकाल देईल, हायकोर्ट 6 महिन्यात निर्णय करेल, सुप्रीम कोर्ट वर्षाच्या आत अंतिम निर्णय देईल आणि 2 वर्षांच्या आत दोषीला शिक्षा होईल. जर असं झालं तरच समाजात भीती आणि न्यायावरचा विश्वास टिकेल. असं झालं तर लोक म्हणतील, हो, आता न्याय मिळतोय आणि गुन्हेगार घाबरतायत. पण तो दिवस कधी येईल माहीत नाही. तोवर अशा कथा आपल्याला हादरवत राहतील. ही होती शहाजहानाबादच्या त्या 5 वर्षांच्या चिमुरडीची कहाणी, जी आपल्या देशाच्या न्यायव्यवस्थेला आरसा दाखवून गेली.